घरात लक्ष्मीदेवीचा वास, शुभ संकेत आणि उपाय. 1. घरात रोज सकाळी मृदू सूर्यप्रकाश पडतो. जे घर सकाळच्या कोवळ्या सूर्यकिरणांनी उजळतं ते घर देवीच्या प्रकाशाने न्हावून निघतं. हा प्रकाश केवळ नैसर्गिक नसतो, तर तो आध्यात्मिक ऊर्जेचा स्रोत असतो. सूर्य म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी म्हणजे विष्णुपत्नी. त्यामुळे रोज पहाटे खिडक्या उघडाव्यात, सूर्याला अर्घ्य द्यावं आणि देवीला ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत दिवसाची सुरुवात करावी. याने धन आणि समाधान दोन्ही वाढतात. 2. देवघरातील दिवा नेहमी तेजस्वी असतो. दिव्याचं तेज म्हणजे दैवी ऊर्जा. जेव्हा दिवा मंद न होता स्थिर आणि तेजाने पेटतो, तेव्हा समजावं की देवी प्रसन्न आहे. दिव्याचं प्रकाश हे घरातील अंधार आणि नकारात्मकता दूर करणारा असतो. त्यामुळे सकाळ संध्याकाळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणा. दिव्याचं तेज जसं वाढेल तसं घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. 3. तुळशी सदैव हिरवीगार राहते. तुळशी ही लक्ष्मीदेवीचं जिवंत स्वरूप मानली जाते. तिचं कोवळं हिरवं रूप हे देवीच्या कृपेचं चिन्ह असतं. जर तुळशी बहरलेली असेल तर देवी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुळशीला दररोज पाणी द्यावं, संध्याकाळी दीप लावावा आणि प्रदक्षिणा घ्यावी. तुळशीकडे दुर्लक्ष केल्यास ऊर्जा मंदावते. त्यामुळे तिची सेवा केल्याने लक्ष्मीदेवी कायम घरात स्थिर राहते. 4. घरात गंध, सुगंध आणि शुद्ध हवा असते. जिथे दुर्गंध नाही, फक्त प्रसन्नता आणि सुगंध आहे, ते घर देवीच्या निवासासाठी योग्य असतं. सुगंध हा दैवी शक्तीला आकर्षित करणारा असतो. दररोज सकाळी आणि सायंकाळी कापूर, धूप किंवा अत्तर लावा. चंदन आणि गंध देवाला आवडतो तसा लक्ष्मीला देखील प्रिय असतो. घरात सुगंध राहिला की मन शांत राहतं आणि देवी आनंदाने वास करते. 5. घरात सतत पक्ष्यांचा आवाज ऐकू येतो. जेव्हा तुमच्या अंगणात चिमण्या, कबुतरं किंवा इतर पक्षी घरटं बांधतात, तेव्हा समजून घ्या की निसर्गाने देवीच्या आगमनाचा संदेश दिला आहे. पक्षी फक्त निसर्गाचं सौंदर्य नाहीत, तर ते सकारात्मक कंपना आणतात. दररोज त्यांना पाणी आणि धान्य ठेवा. हे दान केल्याने देवी अधिक प्रसन्न राहते आणि घरात सौभाग्य टिकतं. 6. घरातील लहान मुलं हसरी असतात. लहान मुलं म्हणजे देवाचा आशीर्वाद आणि देवीचं स्वरूप. जेव्हा घरातील मुलं आनंदी, हसरी आणि निरोगी असतात, तेव्हा देवी प्रसन्न असते. मुलांना रागवू नका, त्यांचं हास्य घरात लक्ष्मीचा आवाज असतो. दररोज देवासमोर त्यांचं कपाळ गंधाने स्पर्श करा आणि देवीकडे त्यांच्या रक्षणासाठी प्रार्थना करा. 7. घरात वाद न होता समाधान असतं. घरातील शांतता ही सर्वात मोठी समृद्धी आहे. जिथे वाद, कटुता आणि राग नाही, तिथे देवी वास करते. रोज सायंकाळी एकत्र बसून आरती म्हणावी, एकत्र जेवावं. अशा घरात ऊर्जा संतुलित राहते. शांती म्हणजे देवीचा श्वास जो जपला त्याचं भाग्य उजळतं. 8. घरात कधीच पैशाची टंचाई नसते. गरजेच्या वेळी पैसा मिळतो, न संपणारी गरज पूर्ण होते, हे देवीच्या कृपेचं लक्षण आहे. पैसा टिकण्यासाठी मनात कृतज्ञता ठेवा. शुक्रवारच्या दिवशी देवीला पांढरी फुलं अर्पण करा आणि श्रीसूक्त पठण करा. कधीही लोभ करू नका, कारण जिथे समाधान आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहते.
9. अन्न नेहमी पुरेसं असतं. अन्नपूर्णा देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे. जिथे रोजच्या गरजा पूर्ण होतात, कुणीही उपाशी राहत नाही, तिथे देवी स्वतः उपस्थित असते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. अन्न बनवताना अन्नपूर्णे सदापूर्णे मंत्र म्हणा. अन्नाचा आदर करा, अन्नदान करा. हे केल्याने देवीचा आशीर्वाद वाढतो. 10. झाडं फुलं बहरलेली असतात. बागेत किंवा कुंडीतली झाडं हिरवीगार आणि फुलांनी भरलेली असतील तर देवी आनंदाने वास करते. वनस्पतींमधून देवीची ऊर्जा प्रकट होते. झाडं कोमेजली तर ती निगेटिव्ह ऊर्जा दर्शवतात. दररोज त्यांना पाणी द्या, त्यांच्याशी प्रेमाने वागा. जिथे निसर्ग बहरतो तिथे लक्ष्मी नांदते. 11. मुख्य दरवाजाजवळ स्वच्छता आणि उजेड असतो. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेशद्वार. जर तो नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि प्रकाशमान असेल तर देवी आनंदाने घरात येते. दर शुक्रवारी दरवाजावर स्वस्तिक, तोरण किंवा फुलांचा माळ लावा. दाराभोवती अंधार ठेवू नका. देवी अंधारातून नव्हे, प्रकाशातून प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वार सदैव स्वच्छ, प्रकाशमान आणि सकारात्मक ठेवा. 12. घरात शुद्ध आणि प्रवाही पाण्याचा स्रोत असतो. पाणी हे जीवन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. घरात पाण्याचं गळणं नसावं आणि टाकीत नेहमी स्वच्छ पाणी असावं. जिथे पाणी शुद्ध आणि प्रवाही आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहते. पाण्याजवळ गंगाजल ठेवा किंवा शंख ठेवा. सकाळी उठून ओम वरुणाय नमः जपा. पाण्याचं आदरपूर्वक व्यवस्थापन म्हणजे देवीची कृपा कायम ठेवणं. 13. घरातील वडीलधारी लोक सदैव प्रसन्न असतात. वडीलधारी व्यक्ती म्हणजे देवीचा आशीर्वादचा मूर्त स्वरूप. त्यांच्या आशीर्वादाशिवाय लक्ष्मी टिकत नाही. जर ते आनंदी आणि निरोगी असतील तर देवी स्वतः आनंदी असते. रोज सकाळी त्यांना पाय धुवून नमस्कार करा. त्यांचं हसू म्हणजे देवीचं हसू. घरात त्यांचा सन्मान केला की समृद्धी आपोआप येते. 14. स्वप्नात सोने, पाणी किंवा गायी दिसतात. ही स्वप्न देवीच्या प्रसन्नतेची चिन्ह आहेत. लक्ष्मी या प्रतीकांद्वारे आपल्या भक्तांना संकेत देतात की त्या तुमच्यावर कृपा करीत आहेत. सकाळी उठल्यावर देवीला कमळाचं फूल अर्पण करा आणि आभार माना. अशा स्वप्नांनंतर दिवस सकारात्मकतेने सुरू होतो आणि धनप्राप्तीची संधी वाढते. 15. घरात सुवासिक धूप, कापूर किंवा चंदन वापरलं जातं. धूप आणि कापूर हे नकारात्मक ऊर्जा दूर करून देवीचा सुगंध आणतात. देवीला सुगंध प्रिय आहे. सकाळी आणि सायंकाळी कापूर दाखवा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः जपा. या गंधातून देवीचं स्वरूप प्रकट होतं आणि घरातील प्रत्येक कोपरा शुद्ध, शांत आणि सुखी बनतो. 16. शुभ पाहुणे घरात आनंदाने येतात. जेव्हा घरात आनंददायी, सद्गुणी आणि शुभ व्यक्ती येतात तेव्हा समजावं की देवी त्यांच्या रूपात आली आहे. पाहुण्यांचं स्वागत हसत मुखाने करा. त्यांना पाणी व आसन द्या. अतिथी देवो भव या भावनेतून वागा. पाहुण्यांमुळे देवीचा आशीर्वाद वाढतो आणि घरात समाधान नांदतं.
17. घरातील वस्तू टिकतात आणि तुटत नाहीत. ज्या घरात वस्तू दीर्घकाळ टिकतात तिथे ऊर्जा स्थिर असते. वस्तू वारंवार तुटणं हे नकारात्मकतेचं लक्षण आहे. वस्तू टिकवण्यासाठी त्यांची काळजी घ्या, स्वच्छता ठेवा आणि तुटलेले सामान ताबडतोब काढून टाका. स्वच्छता आणि व्यवस्थितपणा ही देवीला प्रिय गुण आहेत. 18. घरात देवाचं नामस्मरण होतं. देवाचं नामस्मरण म्हणजे लक्ष्मीचं आमंत्रण. श्रीसुक्त, लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीकृष्ण नाम रोज जपल्याने घरात दिव्य कंपनं निर्माण होतात. देवीला भक्ती आवडते आणि भक्तीमुळे घरातील ऊर्जा पवित्र राहते. जेव्हा मन भक्तिभावाने ओथंबतं तेव्हा लक्ष्मी स्वतः तिथे स्थिर होते. 19. घरात हास्य, आनंद आणि गाणं असतं. जे घर हसण्याने, प्रेमाने आणि गाण्याने भरलेलं असतं ते देवीच्या कृपेने झळाळतं. हसणं म्हणजे जिवंतपणा आणि सकारात्मकता. सकाळी सौम्य संगीत किंवा भजन लावा. देवी आनंदी वातावरणातच नांदते. राग, दुःख किंवा तक्रारीचं वातावरण तिला आवडत नाही. 20. पाळीव प्राणी आनंदी आणि निरोगी राहतात. घरातील पाळीव प्राणी हे दैवी रक्षणाचे प्रतीक आहेत. ते आनंदी, खेळकर आणि निरोगी असतील तर लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. त्यांना अन्न, पाणी आणि प्रेम द्या. देवी करुणेच्या रूपात प्रकट होते आणि ज्यांचं मन प्राण्यांप्रती दयाळू असतं तिथे ती सदैव स्थिर राहते. 21. घरात अचानक शुभ कार्य घडतात. जेव्हा घरात अचानक लग्न, नामकरण, सण किंवा कोणतंही मंगलकार्य घडतं ते देवीच्या प्रसन्नतेचं चिन्ह असतं. लक्ष्मी जिथे असते तिथे आनंदाचे प्रसंग आपोआप येतात. शुभ कार्य सुरू होण्याआधी देवीला कमळफूल आणि गोड नैवेद्य अर्पण करा. यामुळे घरातील ऊर्जा वाढते आणि देवीची कृपा अखंड राहते. 22. स्त्रिया हसऱ्या आणि समाधानात असतात. घरातील स्त्री ही लक्ष्मीचं रूप आहे. तिच्या चेहऱ्यावर हसू आणि मनात समाधान असेल तर देवी त्या घरात स्थिर असते. तिला आदर, प्रेम आणि सुरक्षितता दिल्यास घर स्वतःच आशीर्वादित होतं. तिच्या आनंदात देवीचा आशीर्वाद लपलेला असतो. म्हणून घरात स्त्रियांचा सन्मान राखणं म्हणजे लक्ष्मीची सेवा करणं. 23. दारासमोर दररोज रांगोळी काढली जाते. रांगोळी ही देवीला आवडणारी कला आहे. ती फक्त सजावट नाही तर एक प्रकारची सकारात्मक कंपन निर्माण करणारी साधना आहे. रोज सकाळी गेरू पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक, कमळ किंवा शुभचिन्ह काढा. हे देवीला आमंत्रण देतं. जिथे रांगोळी असते तिथे निगेटिव्ह शक्ती येत नाहीत. 24. लक्ष्मीचा फोटो किंवा प्रतीक घरात उजवीकडे ठेवलेला असतो. देवीचा फोटो, प्रतिमा किंवा प्रतीक, कमळ, शंख, हत्ती घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवलेलं असल्यास तो शुभ संकेत असतो. या दिशांना समृद्धी आणि उन्नतीचं प्रतीक मानलं जातं. दर शुक्रवारी त्या प्रतिमेला गुलाबाचं किंवा कमळाचं फूल अर्पण करा. याने देवीचा आशीर्वाद स्थिर राहतो. 25. घरातील वातावरण नेहमी थंड आणि शांत असतं. ज्या घरात उकडलेल्या दमट किंवा उष्ण ऊर्जेऐवजी प्रसन्न, थंड आणि सुखद वातावरण असतं तिथे देवीचं वास्तव्य असतं. वायुवीजन नीट ठेवा, सुगंधी झाडं ठेवा आणि आरतीच्या वेळी खिडक्या उघड्या ठेवा. हवा म्हणजे जीवन. जिथे शुद्ध हवा आहे तिथे लक्ष्मी नांदते.
26. घरातील आरसे स्वच्छ आणि तुटलेले नसतात. आरसा म्हणजे प्रतिबिंब आणि ऊर्जा. तुटलेला किंवा घाणेरडा आरसा देवीला अप्रिय असतो. स्वच्छ चमकदार आरसे देवीच्या तेजाचं प्रतिबिंब दाखवतात. प्रत्येक शनिवारी आरसे स्वच्छ करा आणि आरशासमोर ओं श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः जपा. देवीचं तेज तुमच्या चेहऱ्यावर झळकू लागेल. 27. घरातील लोक दानधर्म करतात. दान हे लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय कर्म आहे. अन्न, वस्त्र, पाणी, ज्ञान किंवा प्रेमाचं दान जिथे होतं तिथे देवीचं वास्तव्य कायम राहतं. गरजू व्यक्तींना मदत करा, पक्ष्यांना पाणी ठेवा, अन्नदान करा. दानाने केवळ पुण्यच मिळत नाही, तर लक्ष्मी स्थिर राहते. 28. घरात देवतांची आरती नियमित केली जाते. देवाची आरती म्हणजे देवीला साद घालणं. सकाळ सायंकाळ आरती केल्याने संपूर्ण घर प्रकाशाने उजळतं. आरतीच्या वेळी घंटानाद, शंखनाद आणि धूपाचा गंध हे तिन्ही घटक देवीला आकर्षित करतात. जय लक्ष्मी माते ही आरती आठवड्यातून एकदा नक्की म्हणा. 29. घरात काहीही कामं सहजतेने पूर्ण होतं. जेव्हा घरातील कामे अडथळ्याविना सहजतेने पूर्ण होतात तेव्हा देवी प्रसन्न असते. हे तिच्या सूक्ष्म कृपेचं लक्षण आहे. जर कामात अडथळे येत नसतील तर रोज देवीला नमस्कार करून आभार माना. शुक्रवारच्या दिवशी देवीला दूध आणि खीर नैवेद्य द्या. तिचा आशीर्वादच हे सोपेपण आहे. 30. घरातील घड्याळं नेहमी चालू असतात. थांबलेलं घड्याळ म्हणजे स्थिर झालेली ऊर्जा आणि चालू घड्याळ म्हणजे चालती लक्ष्मी. घरातील सर्व घड्याळं चालू ठेवा आणि वेळेचं भान राखा. वेळेचा आदर म्हणजे देवीचा आदर. देवी त्या घरात स्थिर राहते जिथे वेळेचं मूल्य ओळखलं जातं आणि प्रत्येक क्षण सकारात्मकतेने जपला जातो. 31. घरात पांढऱ्या रंगाचा जास्त वापर असतो. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांतता आणि प्रसन्नतेचं प्रतीक. जिथे पांढरा, क्रीम किंवा हलके रंग आहेत तिथे देवीचा प्रकाश स्थिर राहतो. हे रंग देवीला अत्यंत प्रिय आहेत कारण ते मन शांत ठेवतात. घरात पांढऱ्या फुलांचा वापर करा, शुभ्र वस्त्र धारण करा आणि शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करा. हे देवीला प्रसन्न ठेवतं. 32. घरातील वाणी नेहमी मधुर आणि सकारात्मक असते. लक्ष्मी जिथे असते तिथे कटू शब्दांचा आवाज नसतो. सौम्य, प्रेमळ आणि नम्र वाणी देवीला प्रिय आहे. कठोर शब्द बोलणं म्हणजे देवीला दूर करणं. नेहमी शांतपणे बोला, कोणावरही कटू टिप्पणी करू नका. देवी अशा घरातच राहते जिथे वाणीमधून प्रेम आणि आदर झळकतो. 33. घरात पूजा करताना शंखनाद होतो. शंखनाद म्हणजे देवीच्या आगमनाचं प्रतीक. शंखाचा आवाज नकारात्मकता दूर करून दिव्य शक्ती जागृत करतो. लक्ष्मीचा शंख घरात असल्यास तो रोज पूजावा. पूजा सुरू करण्याआधी आणि शेवटी शंख वाजवा. शंखनादाने लक्ष्मीचा वास टिकतो आणि संपूर्ण घर पवित्र होतं. 34. घरात नको त्या वस्तू साठलेल्या नसतात. जिथे जुनी, तुटकी, निरुपयोगी वस्तू साठवलेल्या असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहत नाही. पण स्वच्छ, मोकळं आणि हवेशीर घर देवीला अत्यंत प्रिय असतं. दर महिन्याला एक दिवस स्वच्छता दिवस ठेवा. अनावश्यक वस्तू दान करा. घर मोकळं, मन हलकं आणि देवी प्रसन्न राहील. 35.
घरात दर शुक्रवारी दीपमाळ उजळते. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस. त्या दिवशी संध्याकाळी 5 किंवा 7 दिवे लावल्यास देवी स्वतः तिथे उपस्थित राहते. दिव्याचं तेज म्हणजे देवीचं तेज. त्या प्रकाशात प्रार्थना करा, लक्ष्मी माता, माझ्या घरात समाधान आणि सौख्य स्थिर राहू दे. हा दीपप्रकाश देवीला आनंद देतो. 36. अचानक अनपेक्षित धनप्राप्ती होते. जेव्हा अचानक काही आर्थिक लाभ, कामातील बोनस किंवा जुनी थकलेली रक्कम मिळते, तेव्हा देवीने कृपादृष्टी दाखवली आहे. अशा वेळी धन मिळाल्यावर देवीचं आभार माना. त्या धनातून थोडं दान करा. हे दान म्हणजे देवीच्या कृपेचं पुन्हा आमंत्रण. 37. घरात सकाळी पक्ष्यांचं किलबिलाट ऐकू येतो. जेव्हा सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांचं गाणं घरभर गुंजतं, तेव्हा लक्ष्मी देवीचा आगमनाचा संकेत असतो. पक्ष्यांचा मधुर आवाज म्हणजे दैवी कंपन. त्यांना धान्य आणि पाणी देणं म्हणजे देवीचं पूजन करणं. पक्ष्यांचं आगमन हे शुभ काळाचं चिन्ह आहे. 38. घरातील कपडे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवलेले असतात. अस्वच्छ, अस्ताव्यस्त कपडे नकारात्मक ऊर्जा तयार करतात. स्वच्छ घडी केलेले कपडे हे देवीच्या शिस्तीचं लक्षण आहेत. रोज कपड्यांची नीट घडी करा आणि स्वच्छतेची सवय ठेवा. शुक्रवारच्या दिवशी नवीन किंवा शुभ्र वस्त्र परिधान करा. याने लक्ष्मीचा वास दृढ होतो. 39. घरात लहान मुलं किंवा बाळाच्या पावलांचे आवाज येतात. बाळाच्या पावलांचा आवाज म्हणजे देवीच्या पावलांचा आवाज. बाल्य हे शुद्धतेचं, निष्पापतेचं प्रतीक आहे. घरात बाळ जन्माला येणं, त्याचं हसणं, रांगणं हे सर्व देवीच्या प्रसन्नतेचं चिन्ह आहे. देवी अशा घरात कधीही अकृपा करत नाही. 40. घरात अन्न शिजताना गंध प्रसन्न असतो. अन्न शिजताना घरभर जेव्हा सुगंध दरवळतो तेव्हा लक्ष्मी प्रसन्न होते. हा गंध देवतेचा संकेत असतो की मी इथे आहे. स्वयंपाक करताना मनात राग, द्वेष किंवा नकारात्मक विचार नसावेत. प्रेमाने आणि भक्तिभावाने अन्न शिजवा, कारण देवी ते अन्न रूपानेच घरात नांदते. 41. घरातील आरोग्य उत्तम राहते. ज्या घरात सर्वजण निरोगी, ऊर्जावान आणि आनंदी असतात तिथे देवी स्थिर राहते. आरोग्य हे देवीचं वरदान आहे. अशा घरात सकारात्मक विचार आणि शुद्ध आहार असतो. दररोज सकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि दुर्गा सप्तर्शिन किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणा. शरीर, मन आणि आत्मा हे तीनही तेजस्वी राहतील. 42. स्वप्नात देवीचं दर्शन किंवा सुवर्ण तेज दिसतं. जर स्वप्नात सोनेरी प्रकाश, कमळ, शंख किंवा देवीचं मुख दिसत असेल तर ती थेट कृपादृष्टी आहे. स्वप्नात देवीचं दर्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिला गुलाबाचं फूल अर्पण करा. त्या दिवसाचं अन्न दान केल्यास कृपा दुपटीने वाढते. अशा स्वप्न अत्यंत शुभ आणि समृद्धीकारक असतात. 43. घरात नेहमी उजेड आणि प्रकाशमानता असते. अंधार म्हणजे नकारात्मकता. पण ज्या घरात दिवे, खिडक्या आणि सूर्यप्रकाश यांचा योग्य संगम असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो.
संध्याकाळी दीप आरती करणे आवश्यक आहे. प्रत्येक खोलीत थोडा उजेड ठेवा. देवी अंधार टाळते आणि प्रकाशाकडे आकर्षित होते. 44. पाण्याचं गळणं किंवा सांडणं थांबतं. पाण्याचं सतत गळणं म्हणजे धनाचा अपव्यय. पण जेव्हा घरात सर्व नळ व्यवस्थित असतात, पाणी साठलेलं नसतं आणि शुद्ध प्रवाही असतं, तेव्हा देवी प्रसन्न असते. शुक्रवारच्या दिवशी गंगाजलाने घरात शिंपडणी करा. याने पाण्याशी संबंधित ऊर्जा शुद्ध राहते आणि समृद्धी वाढते. 45. घरात चांगले निर्णय आपोआप घडतात. ज्या घरात देवी वास करते तिथे लोक निर्णय घाईत नाही तर विचारपूर्वक घेतात. योग्य वेळी योग्य विचार सुचतो. हीच देवीची प्रेरणा असते. देवी बुद्धी आणि विवेक देणारी आहे. दररोज ध्यान करा आणि तिच्या कृपेने तुमच्या निर्णयात यश लाभेल. 46. घरातील वातावरणात गोडवा आणि प्रेम असतो. जे घर प्रेम, काळजी आणि आदराने भरलेलं असतं ते देवीच्या मनाला भावतं. अशा घरात कोणी एकमेकांवर रागावत नाही, सगळे एकत्र बसून खातात आणि हसतात. प्रेम म्हणजे देवीचा खरा वास. देवी म्हणते, जिथे हृदय स्वच्छ आणि प्रेमळ आहे तिथे मी स्थिर राहते. 47. घरात गायी, कुत्रा किंवा पक्षी नित्य येतात. हे प्राणी लक्ष्मीचे संदेशवाहक असतात. गायीचे दर्शन, कुत्र्याचे प्रेमळ वर्तन किंवा पक्ष्यांचे आगमन म्हणजे देवी प्रसन्न आहे. त्यांना पाणी व अन्न द्या. हे दान म्हणजे देवीची पूजा. प्राण्यांप्रती करुणा दाखवणं म्हणजे देवीचं हृदय जिंकणं. 48. घरात सण, उत्सव आणि मंगलध्वनी नेहमी होतात. सण साजरे करणं म्हणजे देवीचं स्वागत. ज्या घरात आरत्या, मंत्र, हसणं आणि आनंद असतो ते घर लक्ष्मीने आशीर्वादित केलेलं असतं. सण साजरा करताना देवीला गोड पदार्थ अर्पण करा. देवी आनंदात असते आणि तिचा आशीर्वाद घरावर वर्षभर टिकतो. 49. घरातील ज्येष्ठ स्त्री देवी समान मानली जाते. घरातील आई, आजी किंवा काकू ह्या देवीचं रूप असतात. त्यांचा सन्मान आणि आशीर्वाद मिळाल्यास लक्ष्मी स्थिर राहते. त्यांच्या पायावर हात ठेवून नमस्कार करा. त्यांच्या मनात आनंद ठेवा. त्या आनंदी असल्या की देवी तुमच्या घरात स्वतः वास करते. 50. घरात नवीन संधी आणि नातेसंबंध निर्माण होतात. जेव्हा जीवनात सतत चांगल्या संधी, नवीन मित्र आणि सकारात्मक नातेसंबंध येतात तेव्हा देवीने स्वतः मार्ग खुला केला असतो. ही समृद्धीची उच्च पातळी आहे. देवीचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी रोज कृतज्ञतेने प्रार्थना करा. माझ्या जीवनात आलेल्या प्रत्येक कृपेचा स्वीकार मी प्रेमाने करतो असे म्हणणे म्हणजे देवीला नतमस्तक होणे. 51. घरात नेहमी नवीन विचार आणि प्रेरणा येते. जेव्हा घरातील सदस्यांना सतत नवीन कल्पना, प्रेरणा, सर्जनशीलता आणि प्रगतीची भावना येते तेव्हा देवीची कृपा नक्कीच आहे. लक्ष्मी ही केवळ धनाची नव्हे तर उत्पन्न करणाऱ्या बुद्धीची देवी आहे. ती जिथे असते तिथे मी काहीतरी नवं करू शकतो अशी प्रेरणा उमटते. त्यामुळे रोज सकाळी ध्यान करा आणि देवीला म्हणा, माझ्या प्रत्येक विचारात तुझं तेज राहू दे. 52. घरात प्रत्येक दिवस नवीन उमेदीनं सुरू होतो. ज्या घरात रोज सकाळी सकारात्मकता, कामाची तयारी आणि कृतज्ञतेचा भाव असतो तिथे लक्ष्मीचा शाश्वत वास असतो. दिवसाची सुरुवात ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राने करा. देवीला नमस्कार करा आणि घरातील प्रत्येकाला स्मित द्या. देवी त्या घरात स्थिर राहते जिथे प्रत्येक दिवस नवा प्रारंभ मानला जातो.
लक्ष्मीचा खरा वास. मित्रांनो, लक्ष्मी देवीचा वास हा फक्त पैशात नसतो, तो आनंद, शांती, आदर आणि प्रेमात असतो. जिथे हसणं आहे, कृतज्ञता आहे आणि देवाचं नाव घुमतं, तिथे लक्ष्मी स्वतः येते, बसते आणि म्हणते, हे माझं घर आहे. म्हणूनच घर स्वच्छ ठेवा, वाणी गोड ठेवा, मन नम्र ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं, देवीचा आशीर्वाद आहे हे जाणून कृतज्ञ राहा. जेव्हा मनात समाधान असतं तेव्हा लक्ष्मी दूर जात नाही. जेव्हा प्रेमाने अन्न वाटलं जातं तेव्हा ती अधिक येते आणि जेव्हा तुम्ही तिचं नाव घेत हसत जगता तेव्हाच ती कायमची तुमच्या घरात वास करते.
मंत्र ओम श्री ह्री क्ली महालक्ष्म्यै नमः. लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनया श्रीरंगधामेश्वरीं दासीभूत समस्तदेवतावनितां लोकैकदीपां कुमारीं. हा मंत्र रोज सकाळी 3 वेळा म्हणा. लक्ष्मीदेवी तुमच्या घरातच नाही तर तुमच्या प्रत्येक क्षणात वास करेल. लाइक, शेअर, सबस्क्राइब करा. जर तुम्हालाही वाटतंय की लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, कारण तुम्ही हाच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, याचा अर्थ देवीने तुमच्याशी आज संवाद साधलाय. जय लक्ष्मी माता. धन्यवाद.